जमीन किंवा इतर मालमत्तेचे व्यवहार करताना खरेदी खत हा सर्वात महत्त्वाचा आणि कायदेशीर दस्तऐवज असतो. एकदा हे खरेदी खत नोंदणीकृत झाल्यावर संबंधित मालमत्तेचा मालकी हक्क खरेदीदाराकडे जातो. मात्र काही विशिष्ट परिस्थितीमध्ये हे खरेदी खत रद्द होऊ शकते. हे रद्द करणे स्वयंसहमतीने असू शकते किंवा न्यायालयीन आदेशानुसार देखील होऊ शकते. खरेदी खत रद्द होण्यासाठी कायद्यानुसार वैध कारणे असणे आवश्यक असते. या बाबीचा नीट विचार केला गेला नाही तर दस्तऐवज वैध असूनही नंतर वाद निर्माण होऊ शकतात. खरेदी खत रद्द होण्यामागील प्रमुख कारणे. फसवणूक किंवा खोटी माहिती. जर विक्रेत्याने खरेदीदाराला खोटी माहिती दिली असेल, जसे की मालमत्तेवर कोणताही वाद नाही, मालकी हक्क स्पष्ट आहे इत्यादी, आणि नंतर ते खोटे ठरले, तर खरेदीदार फसवणुकीच्या आधारावर खरेदी खत रद्द करण्यासाठी न्यायालयात जाऊ शकतो. मालकी हक्क स्पष्ट नसणे. जर विक्रेत्याजवळ मालमत्तेचा पूर्ण व कायदेशीर मालकी हक्क नसेल आणि तरीही खरेदी खत तयार झाले असेल, तर संबंधित दस्तऐवज नंतर रद्द केला जाऊ शकतो. बाध्यता, धमकी किंवा दबाव. जर खरेदी खत तयार करताना कोणत्याही पक्षावर दबाव, धमकी किंवा अन्य मानसिक किंवा शारीरिक बळजबरी केली गेली असेल, तर अशा स्थितीत खरेदी खत न्यायालयाद्वारे अवैध ठरवले जाऊ शकते. परस्पर संमतीने रद्द. विक्रेता आणि खरेदीदार या दोघांची स्पष्ट संमती असल्यास त्यांनी एकत्रितपणे रद्दीकरणाचा दस्तऐवज तयार करून नोंदणीकृत केला तर खरेदी खत रद्द होऊ शकते. करारातील अटींचा भंग. जर खरेदी खतामध्ये दिलेल्या अटी किंवा अटीच्या उल्लंघनामुळे व्यवहार पूर्ण न झाल्यास एक पक्ष दुसऱ्या पक्षाविरुद्ध दावा दाखल करून खरेदी खत रद्द करण्याची मागणी करू शकतो. कागदपत्रामधील त्रुटी. कधी कधी खरेदी खतामध्ये गंभीर लेखनदोष, कायदेशीर विसंगती किंवा मालमत्तेचे चुकीचे वर्णन असते. अशा त्रुटीमुळे दस्तऐवज रद्द करण्यात येऊ शकतो. पूर्वीचे वाद किंवा दावा. मालमत्तेवर आधीपासूनच न्यायालयीन वाद सुरू असल्याचे खरेदीदारास माहीत नव्हते, तर अशा परिस्थितीत खरेदी खताच्या वैधतेवर प्रश्नचिन्ह उभे राहतात. कायद्यानुसार रद्दीकरणासाठी प्रक्रिया काय? तर परस्पर संमतीने रद्दीकरणासाठी उपनिबंधक कार्यालयात दोघांनी एकत्रित अर्ज करावा लागतो. फसवणूक किंवा अन्य कारणासाठी न्यायालयीन मार्ग स्वीकारावा लागतो. कोर्टाने रद्दीकरण मान्य केल्यानंतर संबंधित दस्तऐवज रद्द झाल्याचे नोंदणी कार्यालयात दाखल करता येते. दिलेली माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा व अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.